आज मी तुम्हाला बेकरीसारखी खारी घरी कशी बनवायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. ह्या खारी बनवण्यासाठी आपल्याला ओव्हनची किंवा एअरफ्रायरची गरज नाही. कढई तेलामध्ये तळून आपण ही खारी तयार करणार आहोत. बेकरीसारखीच ही खुसखुशीत आणि कुरकुरीत होणारी ही खारी कशी बनवायची ते मी तुम्हाला सांगत आहे. तर ती रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. टिप्स आणि ट्रिक्स लक्षात घ्या, म्हणजे तुमची ही खारी तशीच कुरकुरीत होईल. त्यासाठी आपल्याला एक बाऊल मैदा घ्यायचा आहे. जवळजवळ अंदाजे 100 ग्रॅम मैदा आहे आणि त्यासाठी मी 1 टेबलस्पून जिरं घेतलं आहे आणि 2 टेबलस्पून तेल घेतलं आहे आणि अर्धा टीस्पून आपल्याला मीठ घ्यायचं आहे. जिरं आणि तेल आणि मीठ मी मैद्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि चांगलं तेलाचं मोहन त्या मैद्याला चांगलं चोळून घ्यायचं आहे. बघा, याप्रमाणे व्यवस्थित आपण तेल पिठाला लावून घेऊया. ह्याप्रमाणे मूठ आवळून बघा, व्यवस्थित तेल लागलं गेलेलं आहे. आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. घट्टसर गोळा तयार करायचा आहे. घट्टसर गोळा तयार करून घ्या आणि थोडं थोडं पाणी वापरा. 7-8 टेबलस्पून मी पाणी वापरलेलं आहे. याप्रमाणे घट्टसर आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. मऊसर असं पीठ आपलं तयार झालं पाहिजे. बघा, ह्याप्रमाणे आपण घट्टसर गोळा तयार करून घेतला आहे, पण आपलं पीठ मऊसर आहे. व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं पीठ मऊसर असं तयार होईल. आता आपल्याला 15 मिनटं रेस्ट करायला ठेवायचं आहे. तर वरचं पिठाची लेहर सुकू नये म्हणून आपण त्याच्यामध्ये थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. बघा, याप्रमाणे आपल्याला छोटं कप पाणी आपल्याला लागलेलं आहे. आणि आता आपण 3 टीस्पून कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे किंवा तुम्ही मैदाही घेऊ शकता आणि 3 टीस्पून आपल्याला तूप घ्यायचं आहे आणि याचा साठा तयार करून घ्यायचा आहे, मिक्सचर तयार करून घ्यायचं आहे आणि त्याला साठा आपण तयार करून घ्यायचा. त्याला पिठाला आपल्याला कसं लावायचं ते मी तुम्हाला दाखवते. तर हा आपला क्रीमी टेक्स्चरमध्ये आपला साठा तयार झालेला आहे. बघा, याप्रमाणे आपला साठा तयार झालेला आहे. आता पिठाकडे आपण जाऊया. पीठ आपलं चांगलं मऊसर झालेलं आहे. त्याला आपण परत अर्धा एक मिनिट मळून घेणार आहोत. बघा, याप्रमाणे व्यवस्थित त्याला मळून घ्यायचं आहे. आता पीठ जर सैलसर झालं तर आपल्या खारी मऊ पडू शकतात, म्हणून आपण घट्टसर पीठ मळायचं आहे आणि त्याला व्यवस्थित मळून त्याला मऊ करून घ्यायचं आहे. आणि याप्रमाणे मी त्या पिठाचे 3 गोळे तयार करून घेतले आहे. जसं तुमचं पीठ तुम्ही घेण्यावर आहे, एक बाऊल मी पिठामध्ये 3 गोळे आपले तयार झालेले आहे. तुम्ही जास्त प्रमाणात केले तर तुमचे जास्त गोळे तयार होतील. तर ह्याप्रमाणे मी त्याची पोळी लाटून घेते. ह्या साईजची आपण पोळी लाटून घ्यायची, पातळ अशी आपली बोटं आरपार दिसतील अशी आपल्याला पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. अशी पातळ पोळी लाटून झाल्यानंतर आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे. तर मी एक 1 टेबलस्पून साठा हातात घेतला आहे आणि तो व्यवस्थित त्याला पसरून घेत आहे. अशी एक पातळ लेहर पूर्ण पोळीभर आपल्याला लावून घ्यायचं आहे. असा साठा आपण परत साठा घेऊन मी परत व्यवस्थित साठा लावून घ्यायचा आहे. साठा व्यवस्थित लावून घ्या, कारण साठा व्यवस्थित लागला गेला नाही तर आपल्या खारीला लेअर अशी येणार नाही, म्हणून साठा व्यवस्थित लावून घ्या. साठा लावल्यानंतर परत एक पोळी मी त्याच्यावर ठेवली आणि परत साठा लावला आहे. अशा तिन्ही पोळ्या मी त्याच्यावर ठेवून साठा लावून घेतलेला आहे. बघा, याप्रमाणे पातळ लेअर आपण लावून घ्यायची. आता मी तिसरी पोळीही त्याच्यावर लावून घेणार आहे. ह्याप्रमाणे आपण तिसरी पोळीही लावून घेतली आणि त्याच्यावर साठा लावून घेणार आहे. साठा व्यवस्थित पसरून लावून घ्यायचा आहे, चारी बाजूनी लावून घ्यायचं आहे. अशी पातळ लेअर साठ्याची तयार झाली पाहिजे. आता आपण व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे फोल्ड करून घ्या, म्हणजे एक भाग आपण मध्यापर्यंत आणायचा, दुसरा भाग त्याच्यावर ठेवायचा. याप्रमाणे आपण फोल्ड करून घेतलेली आहे आणि परत साठा लावला आहे व्यवस्थित. आणि परत आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे फोल्ड करून घ्या. एक भाग मध्यावर आणा आणि दुसरा भाग त्याच्यावर ठेवा. हळूवारपणे दाबून घ्या. ह्याप्रमाणे आपण एक चौकोन तयार करून घेतलेला आहे. आता थोडंसं पीठ घेऊन आपण अलगद हाताने वरच्या बाजूला खालच्या बाजूला असं लाटून घ्यायचं आहे. बघा, याप्रमाणे वर खाली वर खाली करत लाटून घ्यायचं आहे आणि परत आपण वर खाली वर खाली करून असं 4-5 वेळा लाटून घ्यायचं आहे. जास्त दाब देऊ नका. बघा, ह्याप्रमाणे आपण लाटून घेतलं आहे. जास्त पातळ करायचं नाही, 5-6 वेळा तरी आपण एका एका साईडला लाटून घ्यायचं आहे. असा चौकोन तयार होईल ह्या जाडीचा आपल्याला ठेवायचा आहे. आता आपल्याला त्याला खारीचा शेप द्यायचा आहे, त्यामुळे मी चौकोन असा शेप देते. तुम्ही लांबट द्यायचं असेल तुम्ही तर लांबट देऊ शकता किंवा मोठी खारी करू शकता. याप्रमाणे आपण शेप दिला आहे आणि साईडचे कोपरे आपण कापून घेत आहोत, म्हणजे आपल्या लेहर चांगले पडतील खारीला, म्हणून आपण साईडचे भाग आपण कापून घ्यायचे. ते टाकायचे नाही आहेत, ते आपण असंच तळून ह्याचेही आपण खाण्यासाठी वापर करू शकता. या जाडीचा आपण खारीचा भाग तयार करून घेतलेला आहे. आता ही आपण सगळे भाग एकत्र करूया, सुटे करून घेऊया.
आता आपण एका कढईमध्ये तेल ओतून घेतलेलं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मिडियम ठेवायची आहे. तेल चांगलं तापल्यानंतरच आपल्याला खारी त्याच्यामध्ये टाकून घ्यायची. खारीचे तुकडे आपल्याला टाकून घ्यायचे. याप्रमाणे मावतील एवढेच टाका आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम आणि किंवा थोडंसं कमी करून आपल्याला हे तळून काढायचं आहे. जास्त स्लो ठेवू नका, नाहीतर खारी आपली तेलकट होऊ शकतात आणि फास्ट ठेवली तर आतून भाजली जाणार नाही, म्हणून मीडियमपेक्षा थोडंसं कमी ठेवलात तरी चालेल. याप्रमाणे लेअर सुटले आहेत. अशी अर्धा एक मिनटातच त्याला लेअर सुटतील आणि त्यानंतर 1 मिनिटाने आपण त्याला पलटून घेणार आहोत. गॅसची फ्लेम जास्त फास्टही ठेवू नका, पण तेल आपलं तापलेलं पाहिजे खारी सोडताना आणि नंतर आपण थोडासा गॅस कमी करायचा आहे. या अशा लालसर रंगावर आपल्याला सगळ्या खाऱ्या तळून काढायच्या आहेत. बघा कशा लेअर सुटल्या आहेत. टिप्स आणि ट्रिक्स लक्षात घ्या, म्हणजे तुमच्याही खारी बेकरीसारखी नक्कीच होईल. अशा ह्या खुसखुशीत कुरकुरीत खारी बनवण्यासाठी तुम्ही ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला लक्षात येईल. याप्रमाणे आपली खारी तयार झालेली आहे. बेकरीत मिळते तशीच ही खारी तयार झालेली आहे. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. काही टिप्स आहेत त्या लक्षात घ्या, म्हणजे तुमचीही खारी अशीच खुसखुशीत आणि कुरकुरीत होईल. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.